नमस्कार.
नमस्कार, तुमच्या लाडक्या श्रीजी रेसिपी चॅनल आज घेऊन येत आहेत एक नवीन रेसिपी. बाहेर मस्त पावसाचं वातावरण झालेलं आहे, प्रत्येकाला काही ना काही गरमागरम खाऊ वाटतं. तर आज आपण बघणार आहोत एक मस्त गरमागरम रेसिपी Vada Pav. चला तर बघूया त्यासाठी लागणारी सामग्री आणि त्याची रेसिपी. आता आपण बघूया वडापावसाठी लागणारी सामग्री. डाळीचं पीठ, नंतर बटाटे उकडून आपण स्मॅश करून घेतले, पाव, खाण्याचा सोडा, नंतर ही गोड आंबट तिखट चटणी, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला लिंक भेटून जाईल. लाल तिखट, लसूण, आलं मिरची, लसूण पेस्ट, कोथिंबीर, हिंग आणि मिरच्या.
चला तर आपण आता वडापावसाठी bhaji बनवून घेऊया. तेल टाकू, तीन चार चमचे तेल टाकलेलं आहे. आता तेल गरम झालंय, थोडे जिरे, मोहरी, मेथी डाळ, हिंग आणि आलं लसूण मिरचीचा ठेचा. तुम्ही तो तुमच्या आवडीनुसार टाका. आता आपण तो एखादा मिनिट परतून घेणार आहे. या भाजीत आपण ही कोथिंबीर टाकून घेणार आहे. एक चमचा साखर टाकून घेणार आहे. मीठ आता मी एक चमचा टाकलाय, थोडंसं वरती टाकलं, तुम्ही तुमच्या अंदाजानुसार टाका. आता आपलं हे परतून झालंय, त्यात आपण थोडी हळद टाकणार आहे. आणि आता ही फोडणी आपण या भाजीवर टाकणार आहे आणि थंड झालं का पूर्ण मिक्स करून घेणार आहे.
आपण हे मिश्रण थंड झाल्यावर हातानेच मिक्स करून घेणार आहोत. पूर्ण एकजीव हातानेच होतं, ते चमच्याने होणार नाही व्यवस्थित.
थोडी थंड करून घ्यायची. आता आपण वड्यांसाठी हे पीठ तयार करून घेऊया. त्यात आपण थोडी हळद टाकू, थोडा सोडा, खाण्याचा सोडा टाकू, थोडाच टाकायचा, आणि मीठ. आता हे मिक्स करून आपण पाणी टाकून मिक्स करून घेणार आहे.
आता आपली फोडणी ही थंड झालेली आहे, तर आपण असं हाताने हे सर्व एकजीव करून घेणार आहोत.
आपण आता सुकी चटणी बनवून घेणार आहे. आपण आता लसूण पण तळून घेणार आहे. आता आपण हा लसूण मिक्सरच्या भांड्यात टाकणार आहे. अर्धा चमचा जिरे टाकले आणि दो थोडंसं लाल तिखट टाकायचं आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. आणि तळून घेतलेले भजे ते पण आपण यामध्ये मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे आणि थोडी जाडसर चटणी वाटून घेणार आहे. मीठ टाकतात आणि मीठ टाकायचं. आता हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहे.
तर अशा प्रकारे आपण ही मिक्सरला जाडसर बारीक करून घेतलेली आहे.
आता अशा प्रकारे आपण वडे तळून घेऊ. अशा प्रकारे आपले वडे आता तळून झालेले आहे.
तर अशा प्रकारे आपली मस्त गरमागरम वडापावची रेसिपी ही तयार झालेली आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा कशी झाली आहे. आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
धन्यवाद.